ही आहे भारताची शान, भारतातली पहिली महिला कुस्तीपटू hamida banu. हमीदाचा जन्म एकोणीसशे सालचा, पण अचानक हमीदाची चर्चा का होऊ लागले? त्याला कारण ठरला चार मे हा दिवस. गुगलच्या डुडलने पुन्हा एकदा हमीदाची कहाणी लोकांसमोर आणली. याच दिवशी तिने मला जो हरवेल त्याच्याशी मी लग्न करेल असे उद्गार काढले होते आणि कुस्तीच्या मैदानात शड्डू ठोकला होता. लोकांच्या भुवया उंचावल्या आणि बाबा पेहलवान यांनी मात्र धाडस दाखवलं आणि त्यांनीही शड्डू ठोकला. पण हमीदाचा नाद करेल तो बाद होणारच हे पक्क होतं. अवघ्या एक मिनिट चौतीस सेकंदात हमीदाने बाबा पेहलवानला चितपट केलं. जसं हिने लग्नाची अट घातली होती तशी त्यानेही हरलो तर कुस्ती सोडणार असा शब्द दिला होता आणि एका मिनिटाच्या आत बाबा पेहलवानची कुस्ती आयुष्यभरासाठी सुटली. अशी होती भारताची पहिली महिला कुस्तीगीर. तिचा जन्म एकोणीसशे सालचा, उत्तर प्रदेशातील अलीगड इथला. लहानपणापासूनच तिला कुस्तीची आवड होती, कारण तिचा जन्म कुस्तीपटूंच्या कुटुंबातच झाला होता. सर्वात जास्त चर्चा व्हायची ती तिच्या डाएटची, म्हणजेच खुराकची. पैलवानांना खुराक लागतो, यामध्ये कधीच कमतरता पडून चालत नाही. एकशे आठ किलो वजनाची आणि पाच फूट तीन इंच उंचीची पैलवान हमीदा एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पन्नासच्या कारकिर्दीत तीनशे वीसहून अधिक कुस्ती सामने तिने जिंकले होते. हमीदाचा खुराक सुद्धा तिच्या विजया इतकाच भव्य होता. सहा लिटर दूध, दोन लिटर फळांचा ज्यूस, एक किलो मटण, एक गावठी कोंबडी, सहा अंडी, एक किलोग्राम बदाम, दोन प्लेट बिर्याणी आणि भल्या मोठ्या रोट्या असा तिचा खुराक असायचा. तिची दहशत भारतासोबतच परदेशात सुद्धा होती. प्रसिद्ध महिला रशियन कुस्तीपटूला सुद्धा तिनं हरवलं होतं आणि म्हणूनच तिला अमेझॉन ऑफ अलीगड असं म्हटलं जायचं. अशी होती hamida banu, भारताची शान. तिच्यासाठी एक लाईक तर जरूर हवा. तुम्हाला हा व्हिडिओ तर आवडला असेलच तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर my mahanagar maniniला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.